नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी आज हा विषय घेऊन आलेले की SEBC विद्यार्थ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे आपल्याला महाराष्ट्र सरकारने, की आता कास्ट व्हॅलिडिटीसाठी सर्वांना 6 महिन्याची मुदतवाढ अशी जाहीर केलेली आहे आणि आपण फक्त व्हॅलिडिटीच्या पावतीवर आपला फॉर्म भरू शकता असंही त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. तर पूर्ण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याचा कालावधी देण्याबाबत ही असं परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याचा असा हा महाराष्ट्र शासनाने GR पण काढलेला आहे. तर हा पूर्णपणे तुम्ही नोटीस पाहू शकता, ही पूर्ण नोटीस काढलेली आहे आणि अगदी पूर्ण मी स्क्रीनवरती तुम्हाला ही नोटीस दाखवली, तुम्ही झूम करून पाहू शकता आणि पूर्ण डिटेल्समध्ये अगदी वाचू पण शकता आणि न्यूजपेपरमध्ये पण आलेलं आहे, लोकमत दैनिक न्यूजपेपरला तुम्ही ते पाहू शकता. मी एकदम कात्रण काढलेलं आहे. MBBSच्या प्रवेशाच्या वेळी जात वैधता प्रमाणपत्रासाठी 6 महिने मुदत असं दिलेलं आहे. तर हे अगदी तुम्ही न्यूज पहा म्हणजे लक्षात येईल की MBBS आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आज 6 महिने मुदत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि तिथे पूर्ण अगदी OBC, SBC, SEBCचे विद्यार्थी नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेटचे 6 महिन्यात देऊ शकतील असंही त्यांनी ते सांगितलं आहे. आणि मराठा आंदोलन आपले केलेले आहेत, जे आपले बऱ्यापैकी आपले बांधव त्यांनी मागणी सरकारकडे केलेली होती आणि ती मान्यही केलेली आहे सरकारने. तर हे अगदी पूर्ण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी MBBS, BMS, BDS, BHMS असे प्रत्येक फील्डसाठी आणि अदर फील्डसाठी सुद्धा त्यांनी तिथे इथे पूर्ण मेन्शन केलेलं आहे. तर वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अट घातली होती, मात्र ती मुदत त्यांनी 6 महिने अशी दिलेली आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांना हा लाभ होणार आहे. तर सरकारने सर्वच अगदी घटकातील विद्यार्थ्यांना मुदतवाढ दिलेली आहे. SC, ST, OBC, SBC, VJ, NT 1 2 3 असं प्रवर्गातील विद्यार्थ्यांना 6 महिन्यात जात वैधता सादर करण्यात येईल आणि जिल्हा जात पडताळणी समितीकडे प्रचंड अर्ज आलेत असंही त्यांनी तिथे सांगितलं आहे. आणि सुनावणीनंतर जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास दिरंगाई होत आहे. एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ही खूप अगदी आनंदाची आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही ते पाहू शकता, पूर्ण मी स्क्रीनवरती ते काढलेलं आहे. तर हे पूर्ण तुम्ही ही न्यूज डिटेल्समध्ये वाचा म्हणजे लक्षात येईल. म्हणजेच हे SEBC विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा आहे आणि आता कास्ट व्हॅलिडिटीसाठी सर्वांना 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे आणि फक्त व्हॅलिडिटीच्या पावतीवरतीच आपला फॉर्म आपण भरून शकता आणि 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ते पूर्ण प्रोसेस करून त्यांना तिथे सबमिट करायचं आहे. एवढंच या निमित्तानंतर ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांनाही फॉरवर्ड करा आणि त्यांचाही याच्यामध्ये त्यांना फायदा होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.